उघडा. ओके, आता ही मोठी बनली, बरोबर. हे दाबल्याने काय होणार? ती मोठी होणार. थांबायचं नाही, हे लक्षात ठेवायचं.
जास्त प्रेस नाही करायचं का?
जे काय दाबायचं एकदा जोरात दाबा आणि लगेच उघडा, म्हणजे ती मोठी मोठी होत जाणार, पांगत जाते. आता हे हात सोडून द्या. ही लाटली, ह्याला असं एकदा पलटी मारा.
तेल लावलं चिकटत वगैरे नाही ना?
तेल बिल काही लावायची गरज नाही ताई तुम्हाला. आता ही लाटली, एकदा पलटली, बरोबर. आता ह्याला लावायचं तर तेल लावा वरून, मी काय लावलं नाही.
तेल लावलं चिकटत.
काय नाही त्याच्यामध्ये ह्याला पलटी मारली.
हे बघा, डेमो पाहून घ्या माऊली. पाहून घ्या हो माऊली, या इकडे.
अशी फिरवावी लागते का सारखी?
हे बघा, नको पोळपाट, नको लाटणं, नको गॅस.
आता हे माझ्याकडे केलं हो,
ठेवा का त्या ताईंनी बनवली छान.
माझ्यापाशी केलं मी.
या पिठाचा उंडा ठेवायचा, प्रेस करायचं. बघा,
ती वायर सारखी ऍडजस्ट
आता हे बघा,
लाटली गेली. नको पोळपाट, नको लाटणं, नको
काय मध्ये करावं लागते.
आता ही machine माझ्याकडे केली ना, त्याच्यामुळे मी हे केली.
gas, नको तवा. सेकंदात लाटली गेली, मिनिटात भाजली जाते.
आता हे बघा,
वायरीपासून म्हणजे चिकटवायला काय नाही ना?
मी काय केलं, प्रेस केलं. प्रेस केल्यानंतर लगेच पलटी द्यायची पहिली 10 सेकंदामध्ये.
काय नाही. हे बघा, एक बाजू चांगली शेकायची,
याच्यामध्ये काय काय होतं? चपाती होते, पुरणपोळी, बटाट्याचा पराठा, पालक पराठा, मेथी पराठा, खाकरा.
ही पलटी मारा, हे झाकण ठेवा. हिरवी लागली का?
मी जसं प्रेस केला असंच प्रेस करा.
ती लागते, बघत राहायची नाही हो. ही अशी चपाती फुगून तयार होते.
याच्या व्यतिरिक्त तुम्ही ब्रेड, सँडविच, डोसा, उत्तप्पा, ऑमलेट लाईटवरती 90 चपात्यांना 1 मिनिट पडतं फक्त.
हे बघा, झाली का?
हे बघा, डोसा, उत्तप्पा, ऑमलेट, धिरडे, घावणे, थालीपीठ.
तीन.